आमदार रमेश पाटील बोरनारे यांनी वाढदिवसानिमित्त हार तुरे न स्वीकारता शैक्षणिक साहित्य स्वीकारून गरजू विद्यार्थ्यांना केले वाटप. शैक्षणिक साहित्यापासून बरेच विद्यार्थी वंचित आहेत. वाढदिवसातील हार तुरे, फटाके, शाल यावर हजारो रुपये खर्च करून व्यर्थ घालवण्यापेक्षा हितचिंतकांनी शालेय साहित्य माझ्या वाढदिवसानिमित्त आणून द्यावे, असे आवाहन आमदार बोरनारे यांनी करताच शनिवार वाढदिवसादिनी तालुक्यातील शेकडो नागरिकांनी वह्या, पुस्तक, पेन, पेन्सिल व इतर शैक्षणिक साहित्य आमदार बोरनारे यांना प्रदान करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वैजापूरचे पोलीस पाटील, ज्येष्ठ नागरिक गुलाबराव साळुंके यांनी 500 वह्या, पेन प्रदान केले. या समयी वसंतराव साळुंके, प्रकाश साळुंके, उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब जगताप, तालुका प्रमुख राजेंद्र पाटील साळुंके, श्रीकांत साळुंके, शहर प्रमुख पारस घाटे, कुशालसिंग राजपूत, भरत पाटील, उल्हास साळुंके, नगरसेवक डॉक्टर निलेश भाटिया, सामाजिक कार्यकर्ते धोंडरामसिंह राजपूत, संजय बोरनारे यांच्या हस्ते आमदार बोरनारे यांनी लगेच श्री स्वामी समर्थ विद्यालयातील विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक साहित्य वाटप केले. या प्रसंगी रामकिसन जोरे, बापू गावडे, DS Gaikwad, Shriram Gaikwad, Vallabh Sonawane, Lalit Gawade, Deepak Salunke, Kamlesh Ambekar, Amol Bornare व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
Vaijapur तालुक्यातील विद्यार्थ्यांना विनंती करतो की एक अभ्यासिका सुद्धा आमदार साहेबांच्या पुढाकाराने स्थापन होत आहे, तर त्याचा आपण लाभ घेऊया आणि आपल्या तालुक्याची शैक्षणिक गुणवत्ता वाढवूया. संतोष.